नमस्कार. हवी तेव्हा इच्छाशक्ती आणि हवा तेव्हा आत्मसंयम. चला तर समजून घेऊया. माणसाचं मन इच्छांनी भरलेलं आहे. किंबहुना माणूस इच्छांचा निर्माता आहे. आजूबाजूच्या घटना, दृश्य पाहून तर कधी कधी आसपास असलेल्या लोकांकडे पाहून त्याच्या मनात इच्छा निर्माण होतात, परंतु त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकत नाही. फक्त अंतःकरणापासून जे हवं असतं त्याच इच्छा पूर्ण होतात. या अंतरंगातील शक्तीला आपण इच्छाशक्ती म्हणतो आणि हीच आपल्या आतली शक्ती म्हणजे आंतरिक शक्ती आहे. कित्येकदा इच्छा असूनही आंतरिक शक्ती नसेल ना, तर माणूस एखादं महत्वाचं कार्य सुद्धा कार्य पार पाडू शकत नाही. जसं जास्त अभ्यास करायचा आहे, परीक्षा आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, जिभेवर ताबा मिळवायचा आहे, वजन आपलं शारीरिक वजन संतुलित ठेवायचं आहे किंवा आपला उद्देश असतो, उद्दिष्ट जे आहे साध्य करायचं आहे. पण त्यासाठी आपल्याला आपली इच्छा वाढवावी लागेल, तरच आता आपली स्वप्न साकार होऊ शकतात. केवळ एखादं कार्य पूर्ण करण्यासाठीच नाही, तर अनावश्यक इच्छा यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी सुद्धा इच्छाशक्तीची प्रखर गरज असते. ते म्हणजे आपल्या रागावर, इंद्रियांवर, भावनांवर, चुकीच्या सवयींवर आत्मसंयम ठेवावा लागतो. आणि हा आत्मसंयम ठेवण्यासाठी किंवा येण्यासाठी सुद्धा आंतरिक शक्तीची गरज असते. तर ही गोष्ट मी तुम्हाला एका उदाहरणाद्वारे सखोलपणे एक गोष्ट सांगते आणि आपण सखोलपणे त्याची समजून घेऊया की कसं आपण आपल्याला हवं तेव्हा आपली इच्छाशक्ती वाढवू शकतो किंवा हवं तेव्हा आपला आत्मसंयम राखू शकतो. तर बघा, एका वर्गामध्ये दोन विद्यार्थी होते. ते अभ्यासात अतिशय हुशार होते, पण खेळांमध्ये पारंगत नव्हते. एक दिवशी शिक्षकांनी वर्गात येऊन सांगितलं की या वर्षी जे मुलं खेळातही प्रावीण्य मिळवतील त्यांना विशेष पुरस्कार देण्यात येईल. हुशार विद्यार्थ्यांना वाटलं की खेळातही प्रावीण्य मिळवू आपण, अशी त्यांची इच्छा झाली, म्हणून त्यांनी खेळामध्ये पण भाग घेतला. खेळाचा सराव करते समय म्हणजे करते वेळी त्या दोघांच्या मनात, दोन विद्यार्थी होते, दोघांच्या मनामध्ये वेगळे वेगळे विचार येऊ लागले. एका विद्यार्थ्याच्या मनात आलं की जर मी स्पर्धेत जिंकलो तर किती छान होईल, अभ्यासाबरोबर खेळातही मला म्हणजे मला शाबाशी मिळेल, माझ्या आई वडिलांना अभिमान वाटेल, मला पुरस्कार मिळेल वगैरे वगैरे, जी काही इच्छा. आणि ही इच्छा पूर्ण करण्यासाठी तो जसजसा विचार करू लागला तसतसं त्याच्या मनामध्ये ही इच्छा मूळ धरू लागली.
आणि खेळात प्रथम क्रमांक मिळवण्याचा हा संकल्प केला. आणि दुसरीकडे दुसरा विद्यार्थी होता, याच्या मनामध्ये अगदी उलट विचार चालू होते. त्याला वाटत होते की जर मी हारलो तर लोक काय म्हणतील, माझ्याबरोबरच माझ्या घरातले लोक सुद्धा नाराज होतील, मी माझा आत्मविश्वास हरवून बसेल आणि वगैरे वगैरे, माझी नालस्ती निंदा नालस्ती होईल. पण हे बघा, अशा कल्पनेमुळे त्याची खेळामध्ये प्रावीण्य मिळवण्याची इच्छा असते ती कमकुवत झाली आणि परिणामी त्यांनी काय केलं, खेळात भाग न घेण्याचं ठरवलं आणि स्पर्धेतून आपलं नाव काढून घेतलं. आता या उदाहरणातून लक्षात येईल की केवळ विचारांमुळे केवळ विचारांमुळे विद्यार्थ्यांच्या खेळात भाग घेण्याचा वा न घेण्याच्या इच्छेवर प्रभाव पडला. माणसाला आपल्या इच्छाशक्तीचा वापर योग्य प्रकारे करता आला पाहिजे. जेव्हा माणसाला जीवनात नवीन काही प्राप्त करावंसं वाटतं, जसं एखादं उद्दिष्ट त्याला साध्य करावंसं असेल करायचं असेल किंवा यश संपादन करायचं असेल, एखादी कला गुण आत्मसात करायचं असेल, तर त्याने आपल्या विचारांद्वारे इच्छाशक्ती वृद्धिगत करायला हवी, वाढवायला हवी. एखादी इच्छा पूर्ण झाली तर त्याचा काय फायदा होईल, किती आनंद होईल, लोक त्याचा कसा आदर करतील, असा विचार करायला पाहिजे. आणि या विचारांमुळे त्याच्या इच्छेला बळ मिळतं आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तो झटू लागतो. पण चुकीच्या व्यसन किंवा चुकीच्या सवयी यापासून एखाद्याला सुटका करून घ्यायची असेल तर त्यांनी त्या दिशेने विचार करायला पाहिजे. म्हणजेच व्यसनाच्यामुळे होणाऱ्या दुष्परिणामचा दुष्परिणामांचा विचार त्यांनी केला पाहिजे. जसं व्यसनामुळे आपण आजारी पडू शकतो, कॅन्सर सारखा रोग होऊ शकतो, घरच्यांना माझ्या त्रास होऊ शकतो, डॉक्टर औषधांवर खर्च वाढतो, पैशांचा दुरुपयोग होतो, लोक ह्याच्यावरून हसतील, चेष्टा करतील, नावं ठेवतात. आणि ह्या अशा टाईपच्या गोष्टीचं मनन किंवा कल्पनाशक्तीद्वारे जेव्हा मनुष्य ह्या गोष्टी पडताळून बघतो तेव्हा त्याचा आत्मसंयम वाढतो. आपल्या इच्छाशक्तीला योग्य दिशा देऊन त्याचा स्वतःच्या मनावर मन त्याच्या स्वतःच्या मनासारखा परिणाम त्याला साधता येतो. आणि बोलल्याप्रमाणे करून दाखवण्याची ताकद ही दृढ इच्छाशक्तीमध्ये असते. तर इच्छाशक्ती कमकुवत असेल तर माणूस फक्त मोठमोठ्या गप्पा मारतो, पण त्याच्या हातून काहीच होत नाही. वाणी आणि कृती यामध्ये फरक असू नये. म्हणजे तुम्ही जसं बोलताय तसं कृतीमधून करून दाखवा, ऍक्शन्स पाहिजे, बोलल्याप्रमाणे दाखवावं. आणि त्यामुळे तो स्वतःला मानसिकदृष्ट्या खंबीर आणि विश्वसनीय बनवू शकतो. आणि कमजोर इच्छाशक्तीमुळे माणूस स्वतःच्याच नजरेतून उतरतो. आणि म्हणून इच्छाशक्ती दृढ असावी आणि त्याच्यामुळे आपल्या स्वतःचा आत्मसन्मान वाढतो, म्हणजे आत्म स्वतःबद्दलचा सन्मान वाढतो.
तर ह्या कोर्सद्वारे तुम्हाला इच्छाशक्तीला दिशा द्यायला शिकवलं जाईल. जर याचा वापर उत्तमरित्या कराल तर मानसिकदृष्ट्या तुम्ही खंबीर बनाल. कोणत्याही चिंता, संकट तुम्हाला यातून म्हणजे टाकणार नाही. संकटात तुम्ही टाकणार, कोणतीही चिंता किंवा कोणतं संकट म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही जाणार नाही आणि जे तुम्हाला प्राप्त करायचे ते निश्चितपणे प्राप्त करू शकाल. ठरल्याप्रमाणे स्वतःची एक प्रतिमा बनवू शकाल, स्थैर्य प्राप्त कराल. शेवटी इच्छा तुमचीच, हो ना? तर बघा, पॉझिटिव्ह इच्छा, सकारात्मक इच्छा करायला शिका, जीवनाला दिशा द्यायला शिका. आणि हा कोर्स आता फेब्रुवारीमध्ये होतो आहे, जो आपला पूर्ण बारा महिन्याचा कोर्स होतो, त्याच्यातला हा दुसरा पार्ट आहे फेब्रुवारी महिन्याचा. याचा चॅप्टर आहे इच्छाशक्ती चा चमत्कार, म्हणजे तुमच्या विल पॉवरचा चमत्कार. बघूया तर विल पॉवरचा चमत्कार काय होत होते. नक्कीच ऍडमिशन घ्या, ज्यांनी अजूनही घेतली नसेल तर ऍडमिशन घ्या आणि नवीन नवीन कोर्सेस शिका. Thank you.